नमस्कार, मी डॉक्टर स्नेहा सुहास प्रभू महांब्रे. मी साखळी गोवा येथे राहते. माझे वय बासष्ट वर्षे आहे. Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेली मनाचे श्लोक दोन हजार पंचवीसची जी स्पर्धा आहे त्यात सोळा वर्षे वरील गटात स्पर्धक म्हणून मी भाग घेऊ इच्छिते. मी श्लोक क्रमांक एकशे पाचची निवड केलेली आहे आणि यासाठी मी अनुराधा ताईंनी केलेला व्हिडिओ पण पाहिलेला आहे. मुलांशी संवाद साधत त्या तिथं बोलत होत्या. मी आज माझ्या पद्धतीनं हा व्हिडिओ सादर करणार आहे. श्लोक काय आहे? विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी, जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. रामदास स्वामींनी ज्यावेळी आसेतू हिमाचल यात्रा पूर्ण केली होती त्यानंतर बिथरलेल्या घाबरलेल्या समाजमनाला उपदेश करण्यासाठी अशा पद्धतीची साहित्य निर्मिती केलेली आहे. दोनशे पाच ही मनाच्या श्लोकांची संख्या आहे. प्रत्येक श्लोकामधून त्यांनी मनाली मनाला उभारी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या श्लोकाची पहिली ओळ आहे विवेके क्रिया आपुली पालटावी. रामदासांनी इथं म्हटलेलं आहे की विवेक बुद्धीने म्हणजे काय, तर खरं काय, खोटं काय, चूक काय, बरोबर काय, सत्य काय, असत्य काय, हे प्रत्येकानं जाणून घ्यावं आणि जाणून घेतल्यानंतर त्या पद्धतीनं ती कृती करावी, क्रियाकृती. रामदासांनी नेह रामदास हे स्वतः कृतिशील संत आहेत म्हणून त्यांना प्रयत्नवादी संत असंही म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच कृती कोणती करावी तर ज्यामुळे समाजाचं हित होईल. रामदासांच्या काळातले शिवाजी महाराज, त्यांनी केलेला अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ते खानाची तोडलेली बोटं असू देत, ही त्यांनी सत्सद्विवेक बुद्धीनं घेतलेला निर्णय आणि त्यानंतर हिंदवी स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी केलेली कृती ही महत्त्वाची आहे. आजच्या काळातही आपण पाहतो त्यावेळी आपल्याला कारगिल युद्ध आठवतं, सर्जिकल स्ट्राईक आठवतो, आताचं सिंदूर ऑपरेशनसुद्धा आठवेल आणि परवा मुलींनी जिंकून आणलेला जो वर्ल्ड कप आहे तेही आठवेल. क्रिया कशी पालटली आहे, कृती कशी केली आहे. मग दुसऱ्या ओळीकडे आपण वळूया. अति आदरे शुद्ध क्रिया धरावी म्हणजे काय करावं? शुद्ध क्रिया कोणती क्रिया? जी क्रिया आपल्याला नैतिक बळ देते. पूर्वीच्या लोकांनी काय केलंय, पूर्वासुरींनी काय सांगितलंय? आजच्या काळात आपण पर्यावरणाविषयी बरंच काही बोलतो.
परंतु परवा गुरुनानक जयंती झाल्यानंतर ज्यावेळी सर्व शीख लोकांच्या अबालवृद्धांनी सगळा कचरा गोळा केला आणि कचरा कुंडीपर्यंत स्वतः नेला, हे महत्त्वाचं आहे. अलीकडे मुलं शिक्षण सह सहलीसाठी जातात, पिकनिक करण्यासाठी फॅमिलीज जातात, परंतु खाल्लेलं प्यालेलं सगळं तिथंच असतं, हे काही योग्य नाही. जे आपल्याला अयोग्य वाटतं ते करू नये. म्हणूनच तिसऱ्या ओळीत रामदास सांगून गेलेत, जनी बोलण्यासारिखे चाल बापा, की बोलणं एक आणि कृती दुसरी नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, आपल्याला माहिती आहे. आणि त्या पद्धतीनं आपण जर वडीलधाऱ्यांनी जर तिथं खाल्लेला कचरा एका नेलेल्या बॅगेत भरला आणि घरी येत असताना आणून आपल्या डस्टबिनमध्ये टाकला तर ती कृती महत्त्वासारखी आहे. मुलांना फक्त पर्यावरणाचे डोस देऊन उपयोगाचे नाही आहेत. आणि अशा पद्धतीनं चांगल्या कृती करणं आवश्यक आहे असं रामदासांनी त्या काळात सांगितलं. आजच्या काळाची ती गरज आहे. पाणी अडवा पाणी जिरवा. त्याच्यानंतर अनाथांची माऊली झालेली आपल्याला सिंधुताई सपकाळ सांगता येते, तात्या लहाने सांगता येतील. अशा पद्धतीची असंख्य नामावळी वाढवता येऊ शकते. ह्या लोकांनी काय केलंय? आपल्याला चौथी ओळ पाहावी लागेल. मना कल्पना सोडी संसार तापा. आपल्या कल्पनाधिष्ठित जगात ते राहिलेले नाही. डे ड्रीमिंग त्यांनी केलेलं नाहीये. त्यांच्याही असलेल्या आजूबाजूच्या गो समाजात जे काही त्यांच्या डोक्याला ताप देणारे, त्यांच्या डोक्याला क्लेश करणाऱ्या गोष्टी होत्या, अगदी घरातल्याही, त्या त्यांनी बाजूला टाकल्यात, समाजाला समोर ठेवलं आणि त्यांनी कृती केल्या. आणि म्हणूनच आज आपण सगळ्या व्यक्तींची नावं नाही घेत, मोजक्याच व्यक्तींची नावं घेतो ज्यांच्याप्रती आपण ऋण व्यक्त करतो, ज्यांच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करतो. रामदास स्वामी हे त्यातले आहेत. आणि म्हणूनच आपल्याला म्हणावं लागतं, जय जय रघुवीर समर्थ.